यानंतर मी थोडं काही बोलणार आहे आपल्याशी की हा कार्यक्रम का आयोजित केला, का पालकांनी इथं उपस्थित राहिला, का हा कार्यक्रम करावा, का हे पाद्यपूजन घ्यावं, याची सगळ्यांची उत्तरं एक पंधरा मिनिटात मी देणार आहे. पंधरा मिनिटं तुम्ही माझ्या जवळ म्हणजे माझ्याशी संलग्न असणार आहात. बार तुम्हाला काय समजो अगर न समजो, बारक्या मुलांनो माझं काय समजो अगर न समजो, समजले अशी नुसती नाटकी करायची, चेहऱ्यावर तेवढा भाव आणायचं, म्हणजे मला समजू ते तुम्हाला समजायला लागले. नाहीतर कसं असतंय, काय बोलावं हे कळत नाही, पण कळत नाही हेच कळत नाही म्हणण्यापेक्षा जे कळतंय ते तरी आपल्याला कळवावं आणि न कळणाऱ्यांना कळणाऱ्यांच्या मार्गावर आणावं, एवढंच आपल्याला कळलेलं आहे. तर पहिला सुरुवात करण्यापूर्वी मी मानवंदना देतो. साक्षात लक्ष्मी रूपाने या महाराष्ट्रात अवतरलेल्या आणि आपल्या सूर्यकिरणाच्या स्वराज्याचं देखणं स्वप्न पेरणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी सत्यात उतरवलं आणि अखंड हिंदुस्थानाच्या इतिहासात ज्यांनी सुवर्ण सुवर्ण अक्षरांनी सुवर्ण पर्णावर इतिहास लिहिला ते राजा शिवछत्रपती, आणि स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी अंगाखांद्यावर पेरलं या पाळलं आणि अखंड मृत्यूला सुद्धा ओशाळ्याला लावणारे राजा शंभू छत्रपती, आणि आज या महापुरुषाची जयंती आहे ते भगवान महावीर, या चारही महापुरुषांना प्रथम त्रिवार त्रिवार अभिवादन करतो. संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे काय? सं म्हणजे सुंदर आणि संस्कार म्हणजे आकार, सुंदर असा आकार आपल्या पाल्याला देणे. आणि ते सांगून होत नाही बरं का. एक सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात ठेवा, संस्कार सांगून होत नाही. बाबा तू असं कर, बाबा तू तसं कर, अजिबात नाही. म्हणून आचरणात आला पाहिजे. तुमचं विचार काय आहे तो तुमचा विचार आचारामध्ये बदलला तर संस्कार घडतात. विद्यार्थी हा ज्ञानसागरात पोहणारा राजहंस आहे आणि त्याला गरज असते ती दिशा आणि मार्गदर्शनाची, ते शिक्षक करायला लागले, बरोबर. विद्यार्थ्याचा परिपूर्ण जर विकास करायचा असेल तर त्याच्या शारीरिक विकासाबरोबर त्याचा मानसिक आणि बौद्धिक विकास झाला पाहिजे. मानसिक विकास म्हणजे संस्कार. त्याच्यामध्ये भावना पेरल्या पाहिजेत. भावना भावना पेरल्यानंतर नंतर काय प्रॉब्लेम होतात माहितीये? परवा परवाची कोल्हापूरची गोष्ट आहे, व्यवस्थित आहे का? परवा कोल्हापूरची गोष्ट आहे. एका माऊलीचा मुलगा, त्याला दारूचं व्यसन होतं, दारूचं व्यसन होतं, दारू पिऊन आला आणि आल्यानंतर परत आईकडे पैसे मागायला लागला. आईकडे पैसे मागायला लागला, आई दे, आई पैसे दे. आई देत नव्हती कारण मुलगा दारू पितोय, आई अजिबात देत नव्हती. कोल्हापूरची घटना आहे. आई देत नव्हती म्हटल्यानंतर यानं चाकू घेतला आणि भसा भसा त्या आईला भोकसलं. रक्ताच्या थारोळ्यात आई पडली. हिथंच चिपचिपू नका, पुढं केवढी मोठी गंभीर घटना घडली. तो दारू प्यायला बसला, आईकडे पैसे घेऊन चोरून घरात येऊन दारू पिला, आईचं काळीज काढलं, त्याला चटणी मीठ लावलं आणि ते त्या दारूबरोबर त्यानं खाल्ला. सत्य घटना आहे, कोल्हापूरमध्ये घडलेली आहे. भावना जेव्हा विद्यार्थ्यांच्या मध्ये, मुलांच्या मध्ये भावना जेव्हा कमी पडतात ना, तेव्हा हे असं व्हायला लागतं. त्यासाठी संस्कार खूप गरजेचे आहेत, संस्कार खूप गरजेचे आहेत आणि ते फक्त माताच करू शकतात.
बाप फक्त आधार देऊ शकतो, संस्कार मात्र माताच करू शकतात. का तर ईश्वरानं स्त्रियांना एक अवयव एक्स्ट्रा दिलेला आहे. कोणता माहितीये? गर्भ. हा अवयव एक्स्ट्रा दिलेला आहे स्त्रियांना. पृथ्वीचा गर्भ आहे माहितीये? पृथ्वीच्या गर्भामुळे सगळं आकर्षित त्याच्याकडे होतं. जे काही वर ढकललं ते खाली पडतं पृथ्वीवरती. त्यामुळे स्त्रियांच्या सुद्धा गर्भ आहे आणि त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे येतील तेवढे विचार स्त्रिया बदलू शकतात, तेवढ्या विचार स्त्रिया बदलू शकतात. जिजामातेंनी छत्रपती शिवरायांच्यावर संस्कार केला आणि स्वराज्य घडलं. एक कथा सांगावीशी वाटते. बेळगावला होते जिजामाता आणि बाल शिवाजी. बेळगावला होते आणि बेळगावला असताना रात्रीचे बारा वाजले, छत्रपती शिवाजी राजा अजून आले नव्हते. शिवाजी महाराज एक चार पाच वर्षाचे होते. कुठे गेले कुठे गेले पाहायचं होतं. सगळी जिजामाता सगळ्या त्या दरबारातून फिरत होती. कुठे गेला असेल शिवबा, कुठे गेला असेल शिवबा, सगळ्यांना विचारत होती, माझ्या बाळाला तुम्ही पाहिलं का हो, माझ्या बाळाला तुम्ही पाहिलं का हो? कोणीच उत्तर देत नव्हतं. शिवाजीराजे गेले कुठं? शिवाजीराजांनी शिवाजीराजांच्या चुलत्यांनी हम्म मालोजीराजे घोरपडेंनी शिवाजीराजांना नर्तकीचा नाच पाहायला नेलं होतं. नको नको म्हणत असताना नर्तकीचा नाच पाहायला जबरदस्ती नेलं होतं. शिवाजी महाराज जसे पुढून आलं तसे मासाहेब जिजाऊंनी त्यांना गच्च मिठी मारली. डोळ्याचे थेंब शिवाजी शिवाजी महाराजांच्या पाठीवरती पडले आणि जिजाऊंनी विचारलं, शिवबा कुठे गेला होता? तसं ती बारकं पोरग बडबडत बडबडत म्हणाला, आई आई आई, काकासाहेब नको म्हणत असताना ना आई मला त्या नर्तकीचा नाच पाहायला नेलं, आई नर्तकीचा नाच पाहायला नेलं.
तिकडं गड्डा म्हणा.
आणि एवढं म्हटल्यानंतर एवढं म्हटल्यानंतर माऊल्यांनो त्या जिजामातेनं शिवाजी महाराजांच्या कानाखाली संदेशी उडवली आणि सांगितलं, आणि त्या जिजामातेने शिवाजी राजांना सांगितलं, स्वतःच्या आईचा नाच पाहायला गेला होतास. एवढंच नाही एवढंच नाही, ह्यानंतर एक लाख मोलाचं वाक्य जिजामाता बोलतायत, शिवाजी राजा शिवाजी राजा तुला बाया नाचवणारा शिवाजी राजा राजा व्हायचं नाही, तुला बाया वाचवणारा शिवाजी राजा व्हायचा आहे. म्हणून या वाघिणीने बछडं निर्माण केले. ते संस्कार होतं छत्रपती शिवाजी राजांचं, जिजामातेने त्यांच्यावरती केलेलं. म्हणून हे उभं स्वराज्य निर्माण केलं. आणि तुम्ही आम्ही इथं मोकळा श्वास घेऊ शकतो, स्वातंत्र्यपणे वागू शकतो, वावरू शकतो. शिवाजी महाराजांनी जे अन्न खाल्लं, शिवाजी महाराजांनी दूध पिलं, तेच दूध आजची आमची मुलं पितायत, तुम्ही आम्ही पिऊन आलेलो आहोत. आता तुम्ही म्हणाल तेच दूध कसं काय पिलं? तर छत्रपती शिवाजी महाराज या मातीमध्येच वाढले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे अन्न खाल्लं ते तुम्ही आम्ही जिथं वावरत आहोत या मातीमध्येच वावरत आहोत. ते दूध देखील तेच आहे, ते दूध देखील तेच आहे. ईश्वरानं सगळ्यांच्यावर कृपा सारखीच केलेली आहे, कुणामध्ये भेदभाव केलेला नाही, सगळ्यांचं दूध एकसारखंच आहे. पण कमी कुठं पडतोय? कमी आपण संस्कारामध्ये पडतोय, कमी आपण संस्कारामध्ये पडतोय. म्हणून संस्कार गरजेचा आहे आणि ते स्त्रियांनी करायला पाहिजेत. आमच्या स्त्रिया दुपार झाली की चार ह्या घरातल्या, चार त्या घरातल्या, चार ह्या घरातल्या येऊन बसत्यात. बसल्या यांचा विषय काय नाही, माझ्या सासून असं केलं, माझ्या सासून तसं केलं, हे केलं, त्याव केलं, ह्याव केलं आणि त्याव केलं, सगळं सगळं सांगते, टारं केलं टारं केलं म्हणते आणि ती तिथनं निघून जाते. ती तिथनं निघून गेल्यावर बाकीच्या बायका काय बोलतात माहितीये काय? हे तर काय चांगलं आहे, हे तर का चांगलं आहे म्हणती, ती तिच्या सासू संग जाती, माझ्या सासूनी पाक तारं केलं, हे केलं, अमुक केलं, तमुक केलं, तमुक केलं, ती तिथनं निघून जाती. उरलेल्या तीन म्हणतात हे तर कुठं चांगलं आहे. म्हणजे बायकांचा विषय दुसरा तिसरा काय नाही. आणि त्या उरलेल्या दोघी तिघी असतात त्या म्हणतात उगाच बोलून आमचं तोंड तरी कशाला बाद करा, सगळे हीच बोलतात ना, आणि उगाच बोलून आमचं तोंड तरी का बाद करा म्हणून म्हणतात आणि विषय संपवतात. एवढंच उरलंय. शाळेत गेल्यानंतर मुलगा शिकतोय, घरात येतोय आणि घरात शिकवल्यानंतर मुलगा मुलग्याला आई म्हणते मास्तर का हेच शिकवतोय काय? विद्यार्थी जेव्हा ज्ञानसागरात पोहत असतो तेव्हा संपूर्ण जबाबदारी शिक्षणाची आहे आणि विद्यार्थी जेव्हा भावसागरात पोहत असतो तेव्हा संपूर्ण जबाबदारी ही पालकांची आहे. आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात, खरोखर खूप भाग्यवान आहात. ज्यांनी तिथं उपस्थिती दर्शवलेली आहे ते खरोखर भाग्यवान आहेत. आणि आजचा कार्यक्रम मी आज तुम्हाला शब्द देतो, शंभर टक्के आज शब्द देतो, असा एक देखील पालक आणि पाल्य इथं राहणार नाही ज्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहणार नाहीत. असा एक देखील पालक इथं आज पाहायला मिळणार नाही, असं होणार नाही. हे झालं पालकांचं, आईचं झालं, आता वडिलांचं. मुली जेवढ्या आहेत मुली, आता तुम्हाला समजणार नाही पण एक लक्षात ठेवायचं मुलींनी, जगाच्या पाठीवर तुमच्यात सर्वात जास्त प्रेम करणारा माणूस, प्राणी या पृथ्वीतलावर कोण असेल तर तो तुमचा बाप. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातनं आणि रामजी पागेऱ्याच्या बाबाला छत्रपती शिवाजी राजा म्हणतायत, बाबा बाबा तुझा लेक गेला रे. आणि बाबा म्हणतोय अरे हो राजा माझा लेक गेला. आणि असं म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांनी हिरे माणिक मोती काढले, त्या रामजी पांगेऱ्याच्या हातामध्ये दिलं. रामजी पांगेऱ्याचा बाबा म्हटला, राजा राजा काय करतोयस हे? काय करतोयस हे? हे तुझं धन नको मला राजा, तुझं धन नको मला राजा. राजा ऐक, राजा ऐक, जो बिकते हैं ना पैसों के दरबार में, राजा जो बिकते हैं ना पैसों के दरबार में, वो नहीं टिकते शिवाजी राजा के दरबार में, वो नहीं टिकते शिवाजी राजा के दरबार में. आणि ऐक राजा, मीच तुला काहीतरी देऊ म्हणतोय, मीच तुला काहीतरी देऊ म्हणतोय. आणि राजे अचंबित झाले, ह्याच्याकडे काय नाही, राहायला घर नाही आणि हा स्वराज्याच्या राजाला काहीतरी देतो म्हणतोय. आणि त्यानं तशीच हाक मारली दूरवर शेतात काम करणार असणाऱ्या त्याच्या दुसऱ्या पोराला, अरे ए रुपाजी ये इकडे. तसा धावतच त्याचा पोर आला. रुपाजी आणि राजाला म्हणाला, राजा एक पोर गेलं ना जाऊ दे, मग दुसरं पोरगा स्वराज्याच्या कामाला येईल, ते देखील खर्ची घाल, जा घेऊन राजा. हा बाप होता, हे बापाचं संस्कार होतं. एवढंच या संस्काराची एक संगम, त्रिवेणी संगम जो म्हणतो, दोन पालकांचा आणि आपल्या पाल्याचा, तो संगम इथं पाहायला मिळणार आहे. आणि आता दत्ता पाटील सरांना मी सांगतो, ती सुरुवात करतील आणि तुमच्या या मेन कार्यक्रमाला सुरुवात होते. मला पंधरा मिनिटं सहन केलं त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.